वातावरणात होणारे बदल, निसर्गाचा बिघडलेला समतोल, पिकांवर विविध रोगांचा वाढता प्रादुर्भाव, मजुरांची होणारी कमतरता अशा अनेक कारणांनी पारंपरिक शेती धोक्यात आली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेतीला छेद देत कृषी यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून आधुनिक शेतीची कास धरायला हवी. तसेच शेतकऱ्यांनी प्रयोगशील शेतीचा अवलंबन केल्यास शेतीबरोबरच स्वतःचाही आर्थिक विकास होण्यास मदत होईल, असे मत प्रयोगशील शेतकरी अनिल पाटील यांचे आहे. याच अनिल पाटील यांनी आपल्या शेतात आधुनिक पद्धतीने लागवड केलेली विविध फळपिकांचं आज रविवार दिनांक सतरा मार्च रोजी वाडा तालुक्यातील गोऱ्हे येथे बाजाराच्या दिवशी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत विनामूल्य आस्वाद घेण्यासाठी परिसरातील नागरिकांना उपलब्ध करून दिली होती. याचा लाभ चांगलाच नागरिकांनी घेतला. विशेष म्हणजे ही फळे पिके कोणत्याही रासायनिक व हानिकारक औषधाचा वापर न करता आधुनिक पद्धतीने शेतीचा उपयोग करून सेंद्रिय खताने लागवड करून उत्कृष्ट पिकवलेली ही विविध फळे असून ती चवदार देखील आहेत. तसेच ही फळे नागरिकांनी खावी व आपल्या आरोग्याचे देखील विशेष काळजी घेता येईल व समाजात आरोग्यवर्धक फळे खाण्याकरिता नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होईल याकरिता हा प्रयोग करण्यात आला होता. खरं म्हणजे कोकण विभागातील रब्बी हंगामात जी फळपिके तयार होतात त्याच्यात काही महत्त्वाची बाजारात मागणी असलेली फळे यामध्ये केळी, पपई, खरबूज, कलिंगड या पिकांची आधुनिक पद्धतीने लागवड करून प्रत्यक्ष काढलेल्या फळपिकांचा विनामूल्य आस्वाद घेण्यासाठी वाडा तालुक्यातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना आमंत्रित करण्यात आले होते. या फळपिकांमध्ये प्रामुख्याने कलिंगडमध्ये आतून पिवळा बाहेरून हिरवा, बाहेरून पिवळा आतून लाल तसेच सीडलेस कलिंगडचे प्रकार पाहायला मिळाले. तर खरबूजमध्ये देखील बॉबी, मधुमती, कुंदन असे तीन प्रकार पाहायला मिळाले. फणसमध्ये सिंगापुरी फणस तर स्ट्रॉबेरीमध्ये विंटर डॉन तसेच तायवानची पपई आणि कालीपती चिकू तर केशर आंबा, जी नाईन केळी आणि इलायची केळी पाहायला मिळाली. खरं म्हणजे पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार दोन हजार बावीस साली महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून अनिल पाटील यांना जाहीर झाला होता. तर कृषीभूषण दोन हजार बाराचा महाराष्ट्र शासनाकडून कोकण कृषी विभागाकडून पुरस्कार प्राप्त झाला होता. वाडा तालुक्यातील सांगे गावचे शेतकरी अनिल पाटील सध्या सदुसष्ट वय वर्ष असून गेल्या पंचेचाळीस वर्षापासून शेती करत आहेत. महाराष्ट्रात प्रयोगशील शेतकरी म्हणून ओळख असलेले अनिल पाटील यांनी आधुनिक पद्धतीने लागवड करून आरोग्यवर्धक फळे पिकांचा विनामूल्य आस्वाद घेण्यासाठी आयोजित केलेल्या या विशेष उपक्रमामुळे राज्यातील जनतेचे लक्ष देखील वेधून घेतले आहे. खरं म्हणजे ही फळांचा आस्वाद घेण्याकरिता मोठ्यांसोबत चिमुकल्यांनी देखील हजेरी लावली होती.
फळं इतकी टेस्टी होती की चिमुकल्यांना देखील आरोग्यवर्धक या फळांची वारंवार चव चाखण्याची इच्छा निर्माण होत होती. शेती क्षेत्रात डझनभर पुरस्कार प्राप्त झालेले अनिल पाटील समाजातील नागरिकांना आजकालची औषधांमध्ये पिकून फळे खात असल्याने चिंता व्यक्त करत आहेत. औषधांमध्ये पिकवलेल्या फळांचे सेवन केल्याने विविध आजारांचा सामना करावा लागत असतो. यामुळे हे ओळखून अनिल पाटील गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्यवर्धक फळे पिकांची लागवड करतात व इतर शेतकऱ्यांना देखील आवाहन करत आहेत. विनामूल्य आस्वाद घेण्यासाठी आयोजित केलेल्या वाडा तालुक्यातील गोऱ्हे येथे या विशेष उपक्रमात अनिल पाटील हे स्वतः आलेल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना आनंदाने पोट भरून खाईपर्यंत फळे वाढत होते. दादा, काय सांगाल तुम्ही या वाडा तालुक्यातील गोऱ्हे येथे आज नागरिकांना मोफत चव चाखण्यासाठी फळं उपलब्ध करून दिली आहेत?
माझं नाव कृषीरत्न अनिल नारायण पाटील. वाडे तालुक्यामधील जिल्हा पालघरमधील सांगे या गावी मी शेती गेली पंचेचाळीस वर्षे करतो आहे आणि कोकणात वेगवेगळ्या प्रकारची फळं जी आपण इथे बघताय, कलिंगड असेल, खरबूज असेल, आंबा, चिकू आहे, केळी आहे, पपई आहे, स्ट्रॉबेरी आहे, फणस आहे, तर ही फळं आम्ही आमच्या शेतामध्ये लागवड करत असतो आणि ह्या फळांची चव ही वेगळी आहे बाजारापेक्षा. त्याचं कारण असं आहे की पिकवण्याच्या ज्या पद्धती आहेत आमच्या ह्या नैसर्गिक आहेत आणि त्याच्यामुळे ह्या लोकांना खूप आवडतं आणि त्याच्यामुळे मागणी एवढी असते की मी आम्ही माल पुरवू नाही शकत एवढी मागणी असते. आणि लोकांनी हे करावं, शेतकऱ्यांनी त्यापासून प्रोत्साहन घ्यावं, मार्गदर्शन घ्यावं म्हणून आम्ही सोपी शेती प्रशिक्षण वर्ग असा एक वर्ग चालू केलेला आहे, जो दर रविवारी आमच्या शेतावर सकाळी दहा ते अकरा असतो आणि विनामूल्य असतो. त्याच्यामध्ये उद्देशच तो आहे की कोकणामध्ये जी फळं आहेत त्याला खूप मागणी आहे आणि ती मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांना इथे एक आर्थिक लाभ मिळू शकतो, रोजगार मिळू शकतो. महत्त्वाचं म्हणजे खेड्यातल्या लोकांना एक नंबरचा माल कमी किमतीमध्ये खायला मिळू शकतो, हा आमचा एक उद्देश आहे. आणि त्या उद्देशाच्या माध्यमातून आज इथे आम्ही मोफत फळंची आस्वाद घेण्यासाठी एक वे कार्यक्रम ठेवलेला आहे की लोकांना चव एकदा माहिती झाली तर निश्चितच ते आमचे गिराईक असणार आहेत आणि ही फळं ही आरोग्याला आरोग्यदायी असणार आहेत. ते खूप पिकवताना कुठल्याही प्रकारचं अनैसर्गिक आम्ही त्याचं मा हे वापरत नाही, प्रक्रिया करत नाही आणि ही नैसर्गिक पद्धतीने पिक पिकवलेली फळं आहे, हा एक आमचा उद्देश आहे.
साधारणतः तुम्ही जी शेती करत आहात ती त्याच्यामध्ये किती प्रकारची फळांची शेती करत आहात तुम्ही आता?
जवळजवळ सात ते आठ प्रकारची फळं आम्ही लावतो इथे. त्याच्यामध्ये आंबा आहे, चिकू आहे, केळी, पपई, कलिंगड आहे. कलिंगडमध्ये दोन तीन जाती आहेत, काही कलिंगड आतून पिवळी आहेत, काही बाहेरून पिवळी आहेत, काही सीडलेस काही सीडलेस आहेत. अशा प्रकारचं बाजारामध्ये जसं जसं मागणी होत जाते आणि बदलत जाते, मग खाण्याच्या पद्धती बदलत आहेत, आधुनिकता येत आहे. तर त्या दृष्टीने आम्ही आमच्या शेतीच्या फळांमध्ये नेहमी बदल करत आलेलो आहोत.
या फळांसाठी तुम्ही किती एकर शेती म्हणजे तुम्ही लावताय?
आता जवळजवळ आम्ही आंबा आमचा आठ एकरामध्ये आहे, खरबूज आठ एकरात आहे, कलिंगड सात एकरात आहे, चिकू चार एकरामध्ये आहे, केळी तीन एकरात आहे, पपई एक एकरमध्ये आहे आणि असं मोठ्या प्रमाणात ही लागवडी आम्ही करतो.
ही आवड तुमच्या मनात कशी काय झाली आणि तुम्ही ही शेतीची म्हणजे आवड किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
गेली पंचेचाळीस वर्ष मी शेती करतो आहे. इथलं मूळ हे भातशेती आहे, पण भातशेती काढल्यानंतर तिथे काय, तर त्याच्यानंतर एक चांगलं उत्तर असं आहे की तुम्ही जर फळबागा लावली तर तुम्हाला निश्चितच त्याच्यात खूप मोठा कालावधी तुम्ही शुअर करू शकता. जर धान्य लावलं तर तुम्हाला एक वर्षातच बेगमी मिळते, फळं झाडं लावली तर पन्नास वर्षाची बेगमी तुम्हाला ला, ला मिळते. तर असे सगळे उद्देश त्याच्यामध्ये निश्चितच आहेत. आणि फळ फळबागेमध्ये एक प्रकारचं स्थैर्य शेतकऱ्याला आहे आणि एक हिंमत येते आणि त्या दृष्टीने आम्ही त्याच्याकडे वाटचाल करतो आहे आणि लोकांना लागवडीसाठी प्रोत्साहन देतो.
वाडा इंडस्ट्रीज वाडा तालुक्यात आहे, म्हणजे वाडा शहरात म्हणा की वाडा परिसरात म्हणा, मोठ्या प्रमाणात कारखाने आलेले आहेत आणि अनेक शेतकऱ्यांनी शेती ही आपली कारखानदारांना देऊन टाकलेली आहे.
हां हां
आता शेतकऱ्यांना जे तर तुम्ही फळांच्या बाबतीत सांगताय, काय आवाहन कराल की अशा याच्याबाबत?
आता वे वेगवेगळ्या प्रकारचे हे हे ॲक्टिव्हिटीज चालू राहणारच आहे. आम्ही किती सांगितलं सगळ्यांना शेती करायला या तरी सगळेच काय येणार नाही, पण ज्यांना त्याच्यामध्ये आवड आहे आणि ज्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे आणि ज्यांना आरोग्यदायी अन्न लोकांना द्यायचं आहे अशी लोकं निश्चितच आमच्या बरोबर आहेत आणि त्या लोकांना घेऊनच आम्ही आमचे जे प्रयत्न आहेत ते चालू ठेवलेले आहेत. त्याच्यात चांगल्या प्रकारचं यश मिळतं आहे, पैसे मिळतातच आणि त्याच्यापेक्षा आपण लोकांना चांगला खा खायला देतो आहे, हे समाधान खूप मोठं आहे.
कृषीरत्न अनिल पाटील यांनी आज हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. कोकण प्रदेशामध्ये जी जी फळं होतात त्या फळांचा किंवा ती फळं त्याचा प्रसार व्हावा म्हणून इथे आज आयोजित केलेलं हे जे हा कार्यक्रम आहे. विज्ञान असं म्हणतंय की साधारणतः आपण जेवढं अन्न घेतो त्याच्या तीस टक्के फळांचा वापर त्यामध्ये असावा, जेणेकरून आपली प्रकृती सुंदर राहते आणि हाच हेतू बहुतेक ह्या कार्यक्रमाचा असू शकेल. कृषी रत्न अनिल पाटील यांचे असे वेगवेगळे प्रयोग तर कित्येक वर्षापासून चालू आहेत आणि ह्या प्रदर्शनातून किंवा आजच्या ह्या कार्यक्रमातून इतरांनी सुद्धा त्याचा बोध घ्यावा, अधिकाधिक फळांचं उत्पादन करावं, जेणेकरून आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा स संपन्न होईल आणि शरीरसुद्धा आपलं निरोगी राहू शकेल. या कार्यक्रमाला माझा मनापासून शुभेच्छा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.